हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्या आदल्या दिवशी आदल्या रात्री आपण काय काय तयारी करतो, मी काय काय तयारी करून ठेवते, सगळीकडेच गडबड, अगदी छान मस्त माहोल आपला तयार झालेला असतो. तर चला, ह्या व्हिडिओमध्ये मी मोदक कशी बनवते आणि कशी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या मोदक दाखवले आहेत आणि अगोदरची मी रात्री आदल्या रात्री आम्ही काय काय तयारी करून ठेवतो हे मी ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता, Flavors Of Ankitaमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. तर घरोघरी तर आपले सगळे गणपती बाप्पा आलेच असतील, सगळ्यांची सुरुवात आणि सगळ्यांची घाई चालू असेल. तर मी पण आता उद्याची तयारी करते. म्हटलं रात्रीच आपण करून ठेवूया, आज काय झोप लागणार नाही. सगळीकडे आपलं बा बाजे वगैरे चालू आहेत, गणपती बाप्पा येत आहेत, तर ते काय लक्ष लागणार नाही आपलं. तर म्हटलं चला आपण उद्याची कामं आजच करून घेऊया. तर सुरुवात करत होती पुरणपोळीला, तर लक्षात आलं, म्हटलं चला आज आपण व्हिडिओ सुरुवात करूया. म्हटलं व्हिडिओ बनवता येईल तेवढा बनवते मी, प्रयत्न नक्कीच करते. तर इकडे वेलची आणि हे सगळं करत होती, तेवढ्यात आठवलं की नाही चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. जेवढा बनवता येईल तेवढा मी नक्कीच शेअर करेल तुमच्याबरोबर, कारण की नवीन नवीन आहोत तर एवढी काय प्रॅक्टिस नाही आहे. तर नक्कीच आमच्याने जेवढं माझ्याने जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला नक्कीच शेअर करते. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर बघा, वेलची, जायफळ आणि सुंठ ह्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. बारीक पेस्ट करण्यासाठी थोडीशी साखर टाकायची, म्हणजे अगदी पातळ छान अशी पेस्ट होऊन जाते. तर आता मला पुरणपोळीची तयारी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी पुरण बनवून ठेवते. रात्रीच अगोदरच आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना की दुसऱ्या दिवशी आगमनाचा दिवस असणार, तर आपल्याला देवांना, गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, स्थापना करायची आहे. त्याच्यासाठी रात्रीच अगोदर जर आपण तयारी करून ठेवल्या ना तर आपल्याला ते बरं पडतं. तर मी बघा इकडे सगळे नारळ दिले त्यांना सोलायला, तर हे नारळ सोलतायत आणि छान त्याला कापून देणार. इकडे स्वराला गूळ कापायला बसवलं आहे मी. म्हणजे आम्ही सगळी कामं अशी वाटून घेतो आणि मग फटाफट आपली कामं होऊन जातात. पुरणपोळीचं पुरण बनवून झालं आणि इकडे बघा आमटी पण तयार आहे. तर मला उद्या पुरणपोळ्यांची पण ऑर्डर आहे, मोदक आणि पुरणपोळ्यांची ऑर्डर घेते.
तर इकडे मी आमटी बनवून ठेवली आहे, कारण की उद्या सगळीच घाई होणार, भरपूर सारे मोदक वगैरे पण बनवायचे आहेत, म्हणून म्हटलं आदल्या रात्रीच आपण सगळं करून भांडी वगैरे घासून स्वच्छ करून ठेवलं. आणि इकडे हे जे कापत होतेत ना नारळ, सगळं फोडून देत होते मला. मग छान ह्याला असं कट केलं. असं कट केलात ना तर अगदी मिक्सरमध्ये पटकन असे बारीक होतात, कारण की जास्त क्वांटिटी असते तर आपल्याला ते जास्त वेळ असं खवळायला आपल्याला वेळ नसतो, म्हणून असं कापून घ्यायचं आणि छान आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर ही सोपी पद्धत आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर नक्कीच ह्याप्रमाणे करा, तर आपलं खोबरं हे लवकर खिसून होतं. तर चला पुढे बघूया आपण. तर बघा मी इकडे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, पण आपण आहे ना हे खोबरं अगदी थोडं थोडं टाकून मिक्सरमध्ये वाटायचं आहे. जास्त वाटलात ना तर अगदी एकदम भुगा होऊन जातो, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे आणि थोडं थोडं वाटून घ्यायचं आहे. तर बघा बारीक झाला आहे की नाही, जसं आपण खोबरं खवतो ना तसंच त्याचं स्ट्रक्चर येतं आणि हे अशा पद्धतीने तयार होतं. तर चला तुम्ही पुढे बघा, मी बनवते. तर बघा इथे आता मी तुम्हाला मोदकाच्या आतमध्ये गूळ आणि खोबरं ह्याचं सारण जे असतं ते कसं करायचं, अगदी सोपी पद्धत, गूळ हा पटकन कसा मेल्ट होऊ शकतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर चला बघा किती वाटी मी घेतलं होतं, दोन वाटी मी इकडे ओलं खोबरं खिसून घेतलं आहे, म्हणजे तेच आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आणि एक वाटी आपल्याला इकडे गूळ घ्यायचं आहे. जर दोन वाटी खोबरं असेल तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. ते कोणतंही माप असू द्या, तर त्या मापाप्रमाणे तुम्ही इकडे गूळ आणि खोबरं घ्या. तर बघा एका वाडग्यामध्ये मी एका पॅनमध्ये मी हे गूळ आणि खोबरं टाकलं आणि अगदी ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही मिक्स करून ठेवा, म्हणजे गूळ हा छान मेल्ट होतो खोबऱ्यामध्ये, पाणी सुटतं त्यांना आणि छान आपल्याला जेव्हा आपण फ्राय करू ना, जेव्हा आपण त्याला शिजवू ना, तर गूळ हा आपला लगेच मेल्ट होऊन जाणार. तर ही पद्धत आहे ना आमच्या आईने दाखवलेली, तर म्हणून मी हीच पद्धत वापरते. तर बघा दहा मिनटं ठेवल्यानंतर गूळ आणि खोबरं हे एकजीव झालेलं आहे. तर आपल्याला इकडे आता पॅन ठेवायचं आहे. पॅनमध्ये मी एक चमचाभर असं भरपूर साजूक तूप टाकणार आहे. तूप छान गरम झालं की एक चमचा किंवा दोन चमचा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही ह्याच्यामध्ये खसखस टाकून अगदी पाच दोन मिनटावरती अगदी आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि जे गूळ आणि खोबऱ्याचं सारण करून आपण मेल्ट करण्यासाठी ठेवलं होतं तर ते त्याच्यामध्ये टाकून आपल्याला छान मस्त गूळ वितळेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला मी करते, तुम्ही नक्कीच बघा.
तर बघा गूळ हा मेल्ट झालेला आहे आणि आपल्या सारणाचा कलर पण चेंज झालेला आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवरतीच ह्या सगळ्या गोष्टी ही प्रोसेस करायची आहे. जर आपण फास्ट केलं तर हा गूळ आहे ना हा करपून जाणार खाली आणि सगळं चिकट चिकट होणार. त्याच्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा आणि खरंच एकदम मंद आचेवरती त्याला छान मिक्स करून घ्या. बघा गूळ आहे, गोड आहे, तर थोडंसं मीठ टाकून त्याची चव आपण वाढवूया. तर तुम्ही महालक्ष्मीच्या पोथीमध्ये वाचलाच असेल की मिठाची कहाणी आहे, म्हणजे मिठास मिठाशिवाय पदार्थाला कुठल्याच चव नाही आहे. तर नक्कीच तुम्ही थोडंसं सारणामध्ये मीठ हे टाकाच. तर बघा इकडे बघा किती छान त्याचं एक जीव झालेला आहे गूळ आणि खोबरं. आपलं इकडे सारण आता तयार होत आलेलं आहे. तर मस्त असं तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा पाणी कुठेच नाही आहे. अगदी छान मी पाणी अगदी सोकून घेतलं आहे त्याचं गुळाने आणि खोबऱ्याने. म्हणजे आपल्याला ह्या स्टेजपर्यंत अगदी छाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता पुढे बघूया. तर बघा आता आपलं सारण हे तयार झालेलं आहे. गॅस अगदी कमी करून ठेवलेला आहे मी. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ हे खिसून किंवा फूड बनवून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघा तुम्ही ही फूड आहे ना सगळ्यात लास्टला टाका, सगळ्यात लास्टला, कारण की जर अगोदर टाकलात ना तर त्याचा तो जो सुवास असतो ना तो लवकर निघून जाणार. तात्पुरता तुम्हाला तो सुवास येणार, पण थोड्या वेळानंतर आहे ना वेलची पावडरचा हा वास त्याच्यामध्ये राहणारच नाही आहे. तर त्याच्यामुळे ना सगळ्यात लास्टला तुम्ही वेलची पावडर जायफळ टाका आणि त्याला एकजीव करून आपल्याला आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा इकडे मी आता गॅस बंद करते आणि आपल्याला ह्याला छान थंड होऊन ठेवून द्यायचं आहे. तर आपलं सारण, पुरणपोळीचं पुरण आणि पुरणपोळीची आमटी हे मी रात्रीच करून ठेवलं होतं. तर आपलं सारण अगदी छान थंड झालेलं आहे. आता आपल्याला पिठासाठी उकड काढायची आहे. तर मी उकड कशी काढते ती मी तुम्हाला दाखवते. तर बघा इकडे एक वाटी मी पाणी घेतलं आहे आणि एक वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर तांदळाचं पीठ तुम्ही सा बासमती घेऊ शकता, बासमती आणि आंबेमोर हे एकत्र करून घेऊ शकता किंवा आपल्याला रेडीमेड पण मिळतं, तर ते पण पीठ अगदी छान असतं. तर ते पीठ आपण घेऊन यायचं आहे. तर एका पॅनमध्ये मी पाणी ओतलं एक वाटी एक चमचाभर आपल्याला तूप टाकायचं आहे आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याला छान एक उकळी काढायची आहे. उकळी काढल्यानंतर उकळी आल्या आल्या आपल्याला ही जे एक वाटी आपण तांदळाची पिठी घेतली होती ती टाकून आपल्याला छान त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने एकजीव करते ना त्याच पद्धतीने तुम्ही करा. जास्त त्याला हलवायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला ह्याला अगदी दोन मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा झाकण काढल्यानंतर अशी फटकन अशी वाफ आपल्या हातावर आली पाहिजे. हात जरा सांभाळून वापरा तुम्ही, पण ही मी बोलायची एक पद्धत आहे, तर म्हणून मी तुम्हाला सांगते की अशी फटकन अशी वाफ आली पाहिजे. जर वाफ आली ना, एक वाफ आली की आपण गॅस बंद करायचा आणि परत त्याला झाकून ठेवायचं जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतोय. तर बघा इकडे मी परातीत हे सगळं पीठ काढून घेते आहे. जर तुम्हाला थोडं थोडं पीठ मळायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता, कारण की जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर आपण एकत्र पीठ मळून ठेवणं हे म्हणजे मला नाही वाटत योग्य आहे, म्हणून आपण थोडं थोडं पीठ मळत राहायचं. तर बघा इकडे मी तांब्याला किंवा असं वाटीला वगैरे छान तूप लावून घ्या आणि आपल्याला ह्या पद्धतीने ह्या पिठाला छान एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं गरम असताना तुम्ही कराल ना तेवढी उकड आपली ही अगदी छान बसणार आणि मोदक आपले अजिबात फाटणार नाहीत, अजिबात कडक होणार नाहीत, अगदी सॉफ्ट असे आपले मोदक तयार होणार आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला मी पुढे दाखवते तुम्हाला, तुम्ही बघाच. पीठ मळून झालं ना की थोडंसं आपण आहे ना पाण्याचा हात घ्यायचा, कारण की थोडंसं खाली ते चिटकतं भांड्याला. जर ते भांड्याला चिटकू नये म्हणून थोडासा पाण्याचा हपका घ्यायचा आणि त्याला छान अगदी सॉफ्ट मळायचं. जर तुम्हाला थोडंसं तूप किंवा तेल जरी टाकायचं असेल, तेलचा मी वापर करत नाही, तुपाचाच वापर करते आहे. आणि तुपाचा हात आणि पाण्याचा हात घेऊन मिक्स करून आपण हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इकडे दाखवते आहे किती सॉफ्ट मी पीठ मळलेलं आहे. तर मला असं वाटतंय की अजून त्याला छान व्यवस्थित मळून बघा, कुठेही भेगा नाही आहेत, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. जर असं जर तुम्ही पीठ मळलात ना तर तुमचे मोदक कधीच फाटणार नाहीत आणि कधीच तुटणार नाहीत आणि अगदी सकाळ ते संध्याकाळपर्यंत तुमचे मोदक हे सॉफ्ट असे तयार राहतील. तर चला आता आपण एक मोदक करूया. मी मोदक कसा करते हे तुम्ही बघा.
तर बघा, पिठाचा एक छान मोठा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावायचं आणि ह्या पद्धतीने आपल्याला दिवसं बनवून घ्यायचं आहे. दिवसं म्हणजे काय, म्हणजे वाटी. अगदी खोलगट अशी वाटी असते तशी बनवून घ्यायची. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला बनवायची आहे. वरून थोडंसं पातळ ठेवायचं, कारण की आपल्याला त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि जी आपली खालची जी वाटी आहे त्याचा बुंदा आहे तो आपल्याला थोडाफार जाडसर ठेवायचा आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये सारण टाकणार तर ते सारणने आपलं मेल्ट होऊ नये म्हणून खालची बाजू ही थोडीशी जाड ठेवायची आणि वरती हे थोडंसं पातळ करून आपल्याला छान असं दिवसं बनवून घ्यायचं आहे. सारण भरलं मी, सारणचा कलर तुम्ही बघू शकताय. आणि बघा, ह्या पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे पाकळ्या पाडून घ्यायच्यात. एक बोट हे आतमध्ये टाकायचं आणि अंगठा आणि मधल्या बोटाने आपल्याला छान त्याला दाबून घ्यायचं आहे. म्हणजे ही आपली कळी अशी तयार होते. किती छान मोदक आपलं तयार झालेलं आहे, किती छान शेप आलेला आहे ते तुम्ही बघू शकता. मला मोदक बनवायला खूप आवडतात आणि माझ्याने मोदक हे फटाफट बनले जातात, कारण की माझं पीठच इतकं सॉफ्ट असतं की मी अगदी एक मिनिटाला पण दोन मोदक बनवू शकते. अगदी एवढे फास्ट बनवते मी आणि फटाफट मला ती प्रॅक्टिस झालेली आहे. आणि बोलतात ना, जी गोष्ट आपल्याला आवडते ना ती नक्कीच करायची. तर मला मोदक बनवायला खूप आवडतात, म्हणून मी ही किचकट काम असून पण ऑर्डर घेते आणि मी सगळ्यांना मोदक बनवून देते. त्या निमित्ताने आपले बाप्पा पण आपले मोदक आपल्या हाताचे खातात, तर मला खूप आवडतं आणि मला खूप बरं वाटतं. तर बघा, आता मी पुढचा मोदक बनवते, तर तुम्ही बघा मी कसा बनवते. तर बघा, तसंच आपल्याला परत आता आज दिवसं बनवून घ्यायचं आहे, म्हणजे वाटी बनवून घ्यायची आहे. तर बघा मी किती फटाफट बनवते आहे. हे काय मी तुम्हाला इथे फास्ट वगैरे नाही, मी ह्या पद्धतीनेच बनवलं आहे, तसंच मी तुम्हाला दाखवते आहे. तर थोडंसं खाली जाडसर ठेवायचं, सारण भरायचं. सारणला किती छान कलर आलाय बघा. एक बोट आतमध्ये ठेवायचं आणि एक मधलं बोट आणि अंगठ्याने आपल्याला मागची पारी दाबायची आहे. तर अशा ह्या छान अशा आपल्या पाकळ्या तयार होतात आणि आपलं मोदक तयार होतं. तर बघा, इथे मोदकला आपल्याला स्टीम द्यायचं असतं, म्हणून खाली पातेल्यामध्ये मी पाणी भरून ठेवलं आहे. जास्त पाणी नाही भरायचं, अर्धपर्यंत किंवा अर्ध्यापेक्षा कमी भरलात तरी चालेल. तर बघा, इकडे माझे सगळे मोदक तयार आहेत आणि आमची आई नेहमी म्हणायची की मोदक झाल्यानंतर एक करंजी ही नक्की करायची, तर म्हणून मी नेहमी करंजी ही करतेच. तर बघा, आता आपल्याला स्टीम द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी एका चाळणीमध्ये खाली तूप पण लावलं आहे आणि केळीचं पान ठेवलं आहे. केळीच्या पानाला पण थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि हे जे आपले मोदक जे मी बनवून ठेवलेले ते आपल्याला मोदक सगळे आपल्याला छान असे चाळणीमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर बघा, मी लावून घेते, तोपर्यंत आपण पुढे व्हिडिओ बघूया.
तर बघा इथे आपले मोदक सगळे तयार आणि सेट करून झालेले आहेत. आता मी त्याला झाकण लावलं आणि एक वाफ काढली. एकच वाफ काढायची. आपलं पीठ अगदी छान उकडलेलं आहे, तर आपल्याला जास्त वेळ त्याला उकडायची काही गरज नाही आहे. एक वाफ येईपर्यंत. आणि बघा इकडे असं मी टच करून बघते की आपल्या हाताला चिटकत तर नाही आहेत ना. तर आपले हे मोदक आता इकडे स्टीम होऊन तयार आहेत. तर बघा ते स्टीम केलेले मोदक मी काढले आणि मी इकडे आता दुसरी चाळणी ठेवते आहे, म्हणजे आपल्याला दुसरी चाळणी ठेवायची आहे मोदकासाठी. तर मी आता इथे मोदक परत एकदा तुम्हाला बनवून दाखवते, तर तुम्ही बघा. चला तर बघा आता जे माझ्या ऑर्डरचे आणि घर घरच्यांसाठी मला जे मोदक घेऊन जायचे होते, जे मला बन सगळे मोदक बनवायचे होते, ते माझे सगळे मोदक बनवून तयार आहेत. सगळे मोदक माझे हे झालेले आहेत. आता मोदकानंतर मी इकडे पीठ मळायला घेतलं. जी आपण रात्री आमटी आणि पुरण बनवून ठेवलं होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर पीठ मळायला घेतलं तेव्हा पुरण बाहेर काढून ठेवलं आणि आमटी पण गरम करायला ठेवली. आणि इकडे मी ह्या सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेते. तर ह्या सगळ्या पुरणपोळ्या झाल्यानंतर आम्हाला आता निघायचं होतं ते आमच्या आत्ते सासूकडे गणपती येणार आहे दीड दिवसाचा. तर तिकडे आम्ही तिकडे विसर्जन होईपर्यंत आम्ही तिथेच राहतो, त्यांच्याकडेच राहतो. विसर्जन वगैरे झाल्यानंतर मग आम्ही घरी येतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी घरात ज्या करायच्या होत्या त्या सगळ्या आवरून वगैरे आम्हाला निघायचं होतं. तर मी इकडे पुरणपोळ्या केल्या. ज्यांच्या पुरणपोळ्यांची ऑर्डर होती त्यांना पुरणपोळ्या देऊन टाकल्या, म्हणजे त्यांची ऑर्डर दिली. आणि मग त्याच्यानंतर मी मस्त देवारा माझा सकाळीच साफ वगैरे करून घेतलेला होता मोदक बनवायच्या अगोदर. आणि इकडे बघा हे माझे सगळे ऑर्डर देऊन त्याच्यानंतरचे हे माझे मोदक सगळे तयार झालेले आहेत. तर मी आता छान मस्त देवपूजा करते आणि देवाला पण आपला नैवेद्य दाखवते. तर बघा इकडे मी छान देवपूजा केली होती, आरती केली गणपती बाप्पांची. आणि बघा जेव्हा ऑर्डरचे मी मोदक दिले ना तेव्हा पहिला एक आपल्या मंदिरात मोदक ठेवला आणि मग नंतर सगळ्यांना ऑर्डर दिली. आणि मग माझं काम झाल्यानंतर मी इकडे छान माझं एक पान पान वाढलं आणि पानावरती अकरा मोदक ठेवून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला.
तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.